श्री स्वामी समर्थ आज पाक कला स्पर्धा स्पर्धा हा स्वामी समर्थ मठान आयोजित केली असा या स्पर्धेन भरपूर महिलांचा प्रतिसाद लाभलेलो असा ला पण सुंदर डीश केले आसा वेगळे पोवोव खूप असे वेगळे डीश असा हा सगळ्यांचे कौतुक करता कारण वर्सान वर्स स्वामी समर्थ मठान मोठे संख्येन प्रतिसाद लाभता महिलांचा पळ्यात तुम्ही सुंदरशे असे वेगळे डीश असा व एक काय ब्रो डीश असा पण आणि उत्कृष्ट असे प्रायजीस देतलेले असा पहिला प्रायज असा पाच हजार पाचशे पंचावन्न तसेच तीन हजार तीनशे तीन पस्तीस पत पण जवळ जवळ सेवन्टी सत्तर से मेंबरांनी महिलांनी भाग घेतलेला आणि सुंदरशे असे डीश केलेले असा खरंच वेगवेगळे डिश असा तुम्ही पळ शकतात आणि हे दर आम्ही महाशिवरात्रा जे हे महाशिवरात्रेक आम्ही हांगा ही स्पर्धा आयोजित करता एकाच नंबरान तुम्ही डिशिजन घ्या हांगा अशे दोन, दो, दोन, दोन एक डीश आसा एकाच नंबरान सो बरे असे डीश आजचे आमचे हांगा आमकां वाळके साहेब जज म्हणून लाभलेले असा तसेच पॅन रोमा जे हॉटेल असा फोड्यान हे त्यांचे रतीश नाईक म्हणून हे आमच्या वगडा आम्ही पैतल्यान हांगा टी वी कलाकार सारिका शिरोडकर ही एक उत्कृष्ट अशी कलाकार असा आणि ती हांगा जज म्हणून लाभलेली असा त्यांचे हा खूप खूप धन्यवाद म्हणता बरे सुंदर डीश केलेले असा खरंच कौतुक करता सगळ्यांचे आणि सगळ्यांचे मनासून काळजात सगळ्यांचे देव बरे करू